आई, चहा. चहा मस्त झालाय.
काय?
साखर, दूध, चहा पावडर सगळं कमी आहे, पण मस्त झालं. आजपासून सुनेने किती जरी खराब चहा केला तरी सासू तिचं कौतुक करेल, स्पेशली सून जर जॉब करत असेल तर.
दुपारी आराम न करता रोज काम करून दाखव.
त्या कोपऱ्यात धूळ राहिलीये, पण हरकत नाही. आजपासून सुनेला तिची कामं शिकवायला जायचं नाही.
बनवून झाडू मारू, दुपारी आराम न करता रोज काम करून दाखव.
कामं जर जास्त असतील तर सुनेला मदत करायची.
सासूबाई, जर तुम्ही इतके चांगलं वागल्या तर सासूरवासाचं काय?
सासूरवास चांगला पण होऊ शकतो सुनबाई. काही चुकीच्या प्रथा मोडून काढणं खूप गरजेचं आहे.
भांडी घासून घर आवर.
ए, कुठे चालली रे? चल, नाटके बंद कर, चल काम लाग.
आई, कालपासून तुम्हीच नाटकं करत होत्या ना.